अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. ही गोष्ट आहे एका लहान मुलीच्या शिक्षणाच्या प्रवासाची. ही गोष्ट आहे आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी धडपडणाऱ्या असंख्य पालकांची. ही गोष्ट आहे एका रोपाचं वटवृक्षात रूपांतर होण्याची. अहो, ही गोष्ट आहे आपल्या धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या पंचवीस वर्षाच्या सुखकर प्रवासाची, सुखकर प्रवासाची. धायरी गावचे ग्रामदैवत धारेश्वराला वंदन करून मी या गोष्टीला सुरुवात करते.
वर्ष एकोणीसशे नव्याण्णव. धायरी परिसर त्या काळी ग्रामीण असल्यामुळे शहरात जाण्यासाठी दळणवळणाच्या पुरेशा सोयी नव्हत्या. त्यामुळे खास करून मुलींचे शिक्षण अर्धवट राहत होतं. याची दखल माननीय काकासाहेब चव्हाण यांनी घेतली.
मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं या हेतूने सुरुवातीला कन्याशाळा आम्ही राहत्या घरामध्येच त्या ठिकाणी सुरू केली होती.
आप्पा व माईंचं जे काही स्वप्न आहे की आपल्या भागातल्या गोरगरीब मुलांना इथं शिक्षण मिळत नाही आणि म्हणून त्यांचं स्वप्न त्या साकार करण्याच्या उद्देशानं जून नव्याण्णवपासून त्यांनी कन्याशाळेची स्थापना केली.
पहिली शाळा संस्थेने चव्हाण बंधूंच्या आईच्या स्मरणार्थ कैलासवासी शेवंताबाई बंडोजी चव्हाण कन्या शाळा या नावाने सुरू केली.
आणि काका आणि आम्ही सोबत फिरून घरोघरी की बाबा आम्ही जूनपासून मुलींसाठी शाळा सुरू करतोय.
मुलींना बाहेर शिक्षणासाठी पाठवायचं म्हटलं की पालक लोक नको म्हणायचे, कारण सुरक्षितता नव्हती. आता म्हणजे कसं काकांनी इथं शाळा चालू केल्यामुळं सगळाच प्रश्न सुटलेला आहे. म्हणजे.
की काकांचं नाव घेतल्याबरोबरच पालक आमच्यावर विश्वास ठेवायचा आणि त्यांच्या मुलांना काकांच्या शाळेत घालायचं आहे असा त्यांचा आग्रह असायचा.
इथल्या ग्रामस्थांनी हा विषय मांडला की बाबा मुलींची तुम्ही आमच्या सोय केली, पण मग आता आमच्या त्यांच्या ज्या भावंडांनी कुठं शिकण्यासाठी दूर जायचं.
आणि पुढे वडिलांच्या स्मरणार्थ कैलासवासी बंडोजी खंडोजी चव्हाण माध्यमिक विद्यालय स्थापन केले आणि अनेक विद्यार्थ्यांची उत्कृष्टाकडे वाटचाल सुरू झाली.
आमच्या शाळेचा निकाल दरवर्षी शंभर टक्के असतो.
आणि ही शंभर टक्क्याची परंपरा आम्ही पुढं कायमस्वरूपी जपणार आहोत. जे पाच भावंडांची जे पाच जी जुनी घरं होती त्यामधली प्रत्येक वेळेला एक वर्ग सुरू केला की मधली भिंत काढायची आणि फळा वगैरे आणून वर्ग सुरू करायचा. अशा पद्धतीनं जुन्या इमारतीमध्ये ही शाळा त्या ठिकाणी आनंदानं प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं सुरू झाली.
एकविसाव्या शतकाच्या प्रारंभी देशामध्ये इंग्रजी शिक्षणाचे जोरदार वारे वाहू लागले. पण इंग्रजी शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर असलेली फी ही सर्वसामान्य पालकांसाठी अडचणीची बाब होती. म्हणूनच संस्थेने पालकांना परवडेल अशा अल्पशुल्कात इंग्रजी शिक्षण द्यायचे ठरवले आणि सन दोन हजार आठमध्ये नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल सुरू केले.
ही शाळा सुरू करत असताना एक उमरजे मॅडम म्हणून या ठिकाणी सुरुवातीला जॉईन झाल्या होत्या आणि त्यांनी हा सर्व परिसर पाहिला, सर्व ऐतिहासिक त्यांना ऐतिहासिक इमारत वाटली आणि मग त्यांनी त्यांनी सुचवलं, देशाला परंपरा असणारं नालंदा विद्यापीठ पूर्वी या ठिकाणी होतं आणि तशा पद्धतीचा एक वारसा म्हणून आपण या ठिकाणी नालंदा इंग्लिश मिडियम नाव ठेवू शकतो का? आणि आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की या ठिकाणी नालंदा इंग्लिश मिडियम स्कूल हे इंग्लिश मिडियम शाळेला नाव द्यायचं.
आमचे founder president Shri Kakasaheb Chavan sir यांनी एम सी एफ आमच्या मुलांसाठी सुरू केलं आहे.
M C F stands for Martial Cadet Force.
M C एफमध्ये आपल्याला शिकवतात की स्वतःला शिस्त कशी लावायची.
स्कूलमध्ये एम सी एफचं ट्रेनिंग राबवतो, लाठीकाठी, मर्दानी ॲक्टिव्हिटी.
एम सी एफमध्ये आपल्याला सांगितलं जातं की आपलं हे काय काम आहे as a Indian, the responsible citizen.
Kakasaheb Chavan sir यांनी शाळेसाठी M C F, e learning आणि ॲबॅकस हे सुरू केलं. पण हे सुरू करत असताना त्यांची एक संकल्पना होती की याच्यासाठी एकही रुपया चार्ज करायचा नाही.
सिनियर कॉलेज न काढता आम्ही प्रायमरीला थोडंसं प्रायमरी किंवा या शिक्षणाला फार महत्त्व दिलं, आपलं ओन फिडिंग असावं म्हणून प्री प्रायमरीसुद्धा सुरू केल्या.
आमच्या संस्थेचं नाव आहे धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान. गेम्सला सुद्धा तितकंच महत्त्व आमच्याकडे दिलं जातं.
आमच्या शाळेमध्ये kabaddi, shooting ball, dodge ball, kho kho,
throw ball, carrom
असे गेम्स खेळले जातात. आम्ही पुणे जिल्ह्यात अंडर फोर्टीनची टीम फर्स्ट रँकला आहे.
या संस्थेतील विद्यार्थी क्रीडा क्षेत्रात विविध स्तरावर विशेष प्रावीण्य मिळवत आहेत.
आपल्या इथे डिफरंट टाईपचे आर्चरी आणि रायफल शूटिंगचे स्पेशल कोचेस येतात, जे की आपल्या मुलांना त्यामध्ये ट्रेन करतात. झेड पीचे मॅचेस असतील किंवा कुठले बाहेरचे कॉम्पिटिशन असतील, त्यासाठी त्यांचे स्पेशल एक्स्ट्रा ट्रेनिंग घेतलं जातं आणि त्यासाठी आपण संस्था काही त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही आहेत मुलांकडून. माझा एक छोटासा अनुभव सांगतो. बाकीचे जसे आपण बघतो की जिथे संस्थापक कधीतरी येतात, व्हिजिट करतात, तर असं नाही आहे काका सरांचं. ते रेग्युलर वरच्यावर येत असतात. छोट्यातला छोटा कार्यक्रम सगळे ते अटेंड करतात.
ज्यावेळेस दहावीत असायचे त्यावेळेस जादा तासाकरता किंवा जादा अभ्यास करण्याकरता शाळेमध्ये संध्याकाळी जेवण करून आठ वाजता पोचायचे. एकदा आमचे सर्व मित्रांनी काय केलं, खूप मोठा तिथं दंगा केला. सर शेजारीच राहिलं होते. सरांनी सर्व गोधड्या बिधड्या उचलल्या आणि त्या ग्राउंडवर टाकून दिल्या आणि विद्यार्थ्यांना विचारलं, तुम्ही कशाला इथे येत आहे? नाही म्हणले झोपायला येत आहे. झोपायला येत आहे म्हणलं की तसेच दोन दोन त्यांच्या रिळ असायचे, चांगले रिळ पाठाने टाकले. म्हणले इथं अभ्यासाला यायचं असतं, झोपायला यायचं नसतं, म्हणून तुमच्या गोधड्या बाहेर टाकल्यात. अशा पद्धतीचे करून घेणारे शिक्षक होते.
एक चांगला शिक्षक पिढी घडवू शकतो असे म्हणतात. याच पार्श्वभूमीवर दर्जेदार शिक्षणासाठी उत्तम शिक्षक घडवण्याचा विचार संस्थेने केला आणि धारेश्वर शिक्षणशास्त्र महाविद्यालय सुरू केले.
काही मुली आहेत त्या स्वावलंबी व्हाव्यात, त्यांना व्यावसायिक शिक्षण मिळावं या अनुषंगाने धारेश्वर शिक्षणशास्त्र महाविद्यालय काढली गेली.
मी नुकतीच धारेश्वर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातून बी एड सेकंड इयरची पदवी प्राप्त केली आहे आणि आता मी ज्ञान फाउंडेशन या संस्थेमध्ये सध्या कार्यरत आहे.
या माझ्या वहिनी आहेत. खरं तर यांच्या मोटिवेशनमुळेच मी माझं बी एडचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करू शकले आहे.
अध्यापन हे ज्ञान आहे आणि हे ज्ञान कौशल्यामार्फत विद्यार्थी शिक्षकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालयाच्या माध्यमातून केलं जातं.
मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहावी यासाठी रोजगाराची हमी देणारा नर्सिंग अभ्यासक्रम धारेश्वर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग या नावाने कार्यरत आहे.
आपल्या इथे जे विद्यार्थी नर्सिंगचा कोर्स पूर्ण करतात त्यांच्यासाठी आपल्या संस्थेकडून आपण कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी, प्लेसमेंटसाठी त्यांना शंभर टक्के नोकरीची संधी उपलब्ध करून देतो.
मी लातूरवरून आली आहे. मी इथे आल्याच्या नंतर मला इथलं टीचिंग खूप आवडलं. म्हणजे इथे एखादा टॉपिक नाही समजला तो रिपीट सांगितला जातो. प्रत्येक इंडिव्हिज्युअल स्टुडंटकडे लक्ष दिलं जातं.
बाहेरगावच्या असणाऱ्या ज्या काही मुली आहेत त्यांच्यासाठी कुठंतरी वसतिगृह असावं म्हणून आम्ही सुरुवातीला ती इमारत त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळाला भाड्यानं घेतलेली आहे.
हॉस्टेलमध्ये फॅसिलिटी तर सिक्युरिटी वगैरे सगळं होते.
संस्थेकडून आम्हाला नेहमीच वेळोवेळी सपोर्ट मिळालेला आहे. जसे की आमचे इन्स्पेक्शन्स असतात त्यावेळेला पर्सनली काकासाहेब चव्हाण सर आणि जाधवर सर ते स्वतः येऊन इथं हजर राहून वेळोवेळी आम्हाला मदत करतात.
त्या मुली आजसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला फोन करून सांगतात की आम्हाला काकांच्या कुटुंबाची, त्याचबरोबर शाळेची, कॉलेजची आठवण येते.
पुस्तकी ज्ञान न देता आम्हाला जगात वावरण्याचे ज्ञान देखील या संस्थेने दिले.
की आजपर्यंत आमच्या या संस्था समूहामध्ये दोन हजार आदिवासी मुलींना मोफत शिक्षण देऊन त्यांना नोकरीला लावलेलं आहे आणि हे फार मोठं काम या संस्थेमार्फत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
जशी शाळा वाढत होती त्या परि त्याच पद्धतीनं या परिसरातलं नागरीकरणही वाढत होतं.
धायरी परिसरातील सी बी एस ई अभ्यासक्रमाची मागणी पूर्ण करण्यासाठी सन दोन हजार सोळामध्ये संस्थेने नालंदाज गुरुकुल ही शाखा सुरू केली.
नालंदाज गुरुकुलमध्ये आपण C B S E curriculum follow करतो. आमच्याकडे जी लायब्ररी आहे त्या लायब्ररीचा थीम ठेवलेला आहे. ही जी कल्पना होती ही काकासाहेबांची कल्पना होती की लायब्ररी अशी वाटली पाहिजे की मुलांना आत गेल्यानंतर खूप छान वाटलं पाहिजे. ओव्हरऑल को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जसे डान्स, तबला, म्युझिक हे सगळंही दिलं जातं.
इथला जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे हा बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे. काकासाहेबांनी कुठलीही गोष्ट आम्हाला कमी अशी होईल असं कधी झालेलं नाही आहे. अनिकेत सरांचा पहिल्यांदा होकार येतो, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना इतकं कम्फर्टेबल वाटतं की he is one of the best young dynamic director what I have seen.
I stand upon my desk to remind myself that we must constantly look at things in a different way. म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे बघताना दृष्टिकोन आपण जो काही वेगळा ठेवला पाहिजे, हाच दृष्टिकोन ठेवण्याचा माझा प्रयत्न असतो.
इथून पुढे आपण रोबोटिक्स हा एक सेपरेट सब्जेक्ट त्यांना देणार आहोत, जे की अनिकेत सरांचीच कल्पना आहे की त्याच्यासाठी एक वेगळा एक्सपेरिमेंटल लॅब आपण डेव्हलप करणार आहोत.
आपल्याला पुढे जाण्यासाठी आधुनिक तंत्राचा वापर करून आपण किती चांगल्या प्रकारे आणखी गोष्टी मांडू शकतो याचा विचार अनिकेत सरांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्कीच पोचला.
कैलासवासी नामदेव बंडोजी चव्हाण प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय स्थापन केले आणि अल्पशुल्कात मुलांना उत्तम शिक्षणाची सोय झाली.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय काकासाहेब चव्हाण यांचे बंधू कैलासवासी नामदेव बंडोजी चव्हाण यांच्या स्मरणार्थ आपण हे नाव दिलेलं आहे. त्यांच्या चांगल्या आठवणी स्मरणात राहाव्या आणि त्यांच्या नावानं एक ज्ञानाचं जे कार्य आहे सतत चालू राहावं हा एकमेव उद्देश या ठिकाणी आहे.
आमच्या शाळेतले सर्व शिक्षक पण खूप छान शिकवतात. मुख्याध्यापकही खूप मस्त आहेत, म्हणजे स्वभाव सगळ्यांचा चांगला आहे.
ज्युनियर कॉलेज विभागामध्ये राष्ट्रीय सेवा योजना हा एक विशेष उपक्रम राबवला जातो.
आम्ही शहरी भागातले विद्यार्थी, आम्हाला ग्रामीण भागातलं जीवन काय असतं या कुडजेमधले गेलेल्या कॅम्पमुळे आम्हाला कळलं.
शालेय विद्यार्थ्यांनी श्रमदान करणे, रस्ते खणण्यास मदत करून देणे, अशा प्रकारचे म्हणजे एक जागतिक स्तरावरची सोशल सर्व्हिस म्हणता येईल.
आज संस्थेच्या सर्व शाखांमध्ये मिळून आठ हजारहून अधिक विद्यार्थी शिकत आहेत. त्यांच्या मदतीसाठी जवळपास तीनशे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत.
मला या संस्थेत काम केल्यासारखं वाटत नाही, अगदी माहेरात आल्यासारखं वाटतं.
या परिवारात काम करणारा प्रत्येक सदस्य आमच्या या परिवाराचा अविभाज्य भाग आहे.
ते आम्हाला आणि विद्यार्थ्यांना असं परकं वेगळं काय समजत नव्हते, म्हणजे त्यांच्या कुटुंबातलाच एक भाग आम्ही आहोत.
हे सर्वजण या संस्थेचे कर्मचारी म्हणून नाही तर एक कुटुंबाचा भाग म्हणून काम करतात.
असं वाटतं की इथून कधी जायची इच्छा होणार नाही कुणालाही. आपण इथे आलो तर इथलेच होऊन जाऊ आणि ह्याचं एकमेव कारण म्हणजे काकासाहेबांचा स्वभाव.
काकांचं वैशिष्ट्य असं, एखादी गोष्ट त्यांना सांगितल्यानंतर ती अगोदर समजून घेतात.
काका सर आहेत म्हणून तर आमची मुलं वगैरे शिकलेत.
आतापर्यंत लाखो रुपयांची फीस काकांनी माफ केलेली आहे.
खरं तर काका हे कर्मयोगी आहे. त्यांनी कर्मयोग्यासारखं रात्रंदिवस झटून या ठिकाणी काम केलेलं आहे.
काकासाहेब चव्हाणांबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे.
सर्व शिक्षकांचे जे पगार करणं आणि ते वेळच्या वेळेला करणं त्या ठिकाणी हे काकांचा स्वभाव असं त्यांना ते कधी त्या ठिकाणी आवडत नसायचं. परंतु अशा काही वेळेला त्या ठिकाणी अडीअडचणी आल्या की त्याचा मी साक्षीदार आहे की काकांनी कधीही मागं पुढं न पाहता किंवा एखाद्या बँकेमधून जाऊन त्या ठिकाणी बाबा लोन काढणं असेल.
अशा वेळी स्वतःच्या पत्नीचे दागिनेसुद्धा गहाण ठेवायचे, परंतु कोणतीही आर्थिक अडचण एखाद्या सेवकाची असेल तर ती पूर्ण करायचे.
अडचणी ह्या येणारच, पण अडचणीचं गाणं गात बसणं हे काय प्रगतीच्या दृष्टीने योग्य नसतं. सर्वात मोठं मार्गदर्शन किंवा पाठबळ असणारे आमचे मोठे बंधू अण्णा असतील, दादा असतील, भाऊ आणि बाप्पू आणि त्यांची मुलं, ह्या सर्वांचाच एक चांगल्या पद्धतीचं योगदान मला मिळत आहे.
आम्ही अशक्त असल्यामुळे वडिलांनी सांगितलं की थोडं मुलं शिकली पाहिजेत, मग ते काकांनी थोडं उचलून धरलं. मग पडद्यामागची कंपनी आम्ही सर्व. हां, हे सर्व म्हणजे हे ख म्हणजे सत्य परिस्थिती आहे.
हे महत्त्वाचं आहे.
आज जे हे वैभव प्राप्त झालेलं या संस्थेला, याची सुरुवात चांगली होण्याच्या मागं हे काकासाहेब चव्हाण यांचं कुटुंबीय आहे.
संस्थेची सुरुवात राहत्या पत्र्याच्या घरात झाली. सन दोन हजार आठमध्ये चव्हाण बंधूंनी संस्थेला बक्षीसपत्र दिलेल्या जागेवर सर्व सोयींनी युक्त असलेली इमारत दिमाखात उभी राहिली.
आमच्या प्रत्येक परिवाराने नुसती जागाच नाही तर ही इमारत बांधण्यासाठी सुद्धा खा फार मोठं योगदान दिलेलं आहे.
इथे शास्त्र प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, संगणक कक्ष ही वैशिष्ट्ये असून प्रशस्त मैदान आहे.
या संस्थेने जे बोधवाक्य घेतलेलं आहे ते उद्यमेनही सिद्ध्यंती कार्याने न मनोरथे, याचा अर्थ असा फक्त मनोरथ करत बसू नका, प्रत्यक्ष कार्य करा आणि जर कार्य तुम्ही केलं तर ते सिद्ध होतं.
राष्ट्रीय एकात्मतेवर भर देण्यासाठी राष्ट्रीय उत्सव खूप जोमाने साजरे केले जातात.
की आपल्या लाल किल्ल्यासारखं वर ध्वजारोहण करायचं आहे, की आम्ही मान्यवर पाहुणे ध्वजारोहणाकरता पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला बोलवत असतो, परंतु विविध शाखामध्ये जे काही प्रथम आलेले विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांच्याच हस्ते ध्वजारोहण करत असतो.
शिक्षण क्षेत्रातील आधुनिक सोयीसुविधा तर इथे आहेतच, पण विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमधून, सण समारंभ, राष्ट्रीय उत्सवांमधून आपल्या संस्कृतीशी नाळ जोडलेली आहे.
की आमचा असणारा सांस्कृतिक महोत्सव की जो जानेवारी महिन्यामध्ये होतो, अतिशय भव्य दिव्य असतो. ते सर्व कार्यक्रम आमचे शिक्षक त्या विद्यार्थ्यांकडनं करून घेतात.
सांस्कृतिक महोत्सवावेळी सादर केलेल्या गीत गोपाल कृष्ण
याचं रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड इंडियात इन्क्लूड झालं असं मी जाहीर करतो.
की ज्यामध्ये किर्लोस्कर फाउंडेशनच्या स्वच्छ सुंदर शाळा त्या ठिकाणी स्पर्धा असेल, की ज्यामध्ये आम्ही सतरा अठरा वर्ष त्या ठिकाणी प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल.
कोरोना काळामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण असेल किंवा विद्या जे पालक स्थलांतरित होते त्यांच्यापर्यंत आपण शिक्षण अत्यंत प्रभावीपणे पोहोचवलं आहे.
शाळा ही फक्त एक संस्था नसते, समाजात एक सुजाण नागरिक घडवणारा परिवार असतो आणि असे हजारो विद्यार्थी ही संस्था गेल्या पंचवीस वर्षांपासून घडवत आहे.
असं म्हणतात ना की बिल्डिंग उभं राहायला पहिला त्याचा पाया खूप जास्ती मजबूत लागतो. तशाच प्रकारे माझ्या आयुष्याची बिल्डिंग उभं राहायला या शाळेने माझा पाया खूप भक्कम केला आहे.
जेव्हा मी डिस्चार्ज घेऊन या शाळेमध्ये आले पले पहिल्या दिवशी, तेव्हा या शा तेव्हा या शाळेने माझं स्वागत केलं ढोल ताशे लावून.
हा माझा जिगरी दोस्त आहे. आम्ही एकत्र शाळेत जातो, एकत्र डबा खातो, खूप मजा येते.
सुशिक्षित विद्यार्थी घडवणाऱ्या शाळा अनेक असतील, पण लहान मुलांमधील बालपण जपून त्यांना एक आदर्श नागरिक घडवणे हे धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानचं वैशिष्ट्य.
मी अखंडपणे या संस्थेमध्ये पंचवीस वर्ष काम करतोय. मी किती सकाळी लवकर जरी आलो तर मी संध्याकाळी जात असताना आनंदानं त्या ठिकाणी मी घरी जात असतो, कारण मी जे काम केलेलं आहे ते दिवसभर प्रामाणिकपणे केलेलं आहे.
आमचे प्रेरणास्थान आप्पा आणि माई यांच्या माध्यमातून चव्हाण कुटुंबियावर झालेले जे संस्कार आहेत ते संस्कार आज आपल्याला धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान या परिवारातील प्रत्येक सदस्यांच्या मनामनात आणि धारेश्वर प्रतिष्ठानच्या प्रत्येक कणाकणात रुजलेले दिसून येत आहे.
संस्थेमध्ये संचालक म्हणून काम करत असताना किंवा ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर सर्वांच्या अनेक अपेक्षा माझ्याकडून आहेत आणि त्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न माझा असणार आहे.
हे वटवृक्षासारखं असतं. एक पारंबी खाली याची आली की तिथं नवीन झाड तयार होतं आणि त्यामुळं याला गणित नसतं की ही संस्था किती मोठी होणार आहे. गरजेप्रमाणे सातत्यानं याच्यामध्ये वाढ होत राहील आणि भविष्यकाळामध्ये याचा वटवृक्ष फार मोठा होईल. हे आमचं व्हिजन आणि मिशन भविष्यकाळासाठीचं आहे.
वर्ष लोटून जातील परंतु आठवणी मात्र पुढे कायम राहतील. अशाच सुखद आठवणी घेऊन आम्ही पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहोत. हे पंचवीसाव्या वर्षातलं पदार्पण आमचं शतकोत्तर महोत्सवाकडे पुढे वाटचाल करू.
जी गोरगरीब कुटुंबातली जी मुलं आहेत तर त्यांना घडवण्यामध्ये आम्हाला काहीतरी एक खारीचा वाटा याच्यामध्ये उचलता आला, त्यासा त्याच्यासाठी आम्ही सर्व, मी आणि माझे जे सर्व शिक्षक आहेत ते आम्ही खरं तर भाग्यवान समजतो.
आत्तापर्यंतची संस्थेची रौप्य महोत्सवी वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालत आलेली आहे आणि हीच अशी चिरंतरपणे पुढे चालू राहील याची मला निश्चितच खात्री आहे.
आपल्या परिसरामध्ये कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये ही मनोमन इच्छा माझी, माझ्या परिवाराची आणि असणाऱ्या सर्व शिक्षकांची आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही या संस्थेचं काम करत आहोत.
इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. संस्थेची होत असलेली प्रगती पाहून ज्ञानेश्वर माऊलींच्या या काव्यपंक्तींची प्रचिती येते.